काका, कुठे चाललाय? उद्या मतदान आहे, तुमच्या लक्षात आहे की नाही?
होय बेटा, माझ्या पूर्ण लक्षात आहे.
काका, माझं वय कमी आहे म्हणून सांगते मी तुम्हाला मतदान करायला, नाहीतर मतदान मी केलं असतं की.
हा बेटा, तुझे विचार ऐकून मी प्रेरित झालो. मी सर्वांना सांगणार, मतदानाचा हक्क बजवा. हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे.
सर, काय हो?
काय नाही.
उद्याचं प्लॅनिंग काय?
उद्या चाललोय कोकणामध्ये फिरायला.
उद्या कोकणामध्ये फिरायला चाललाय?
हा.
उद्या उद्या मतदान आहे, काय विसरला का काय?
अरे हो ना, उद्या मतदान आहे.
मग माझं अठरा वर्ष पूर्ण नाही.
हा.
मी आज माझं अठरा वर्ष पूर्ण व्हायची वाट पाहतोय, तुम्ही कोकणात फिरायला चाललाय.
अरे सॉरी सॉरी, मी मतदान करणार, नंतर मग मी फिरायला जाईन.
हा, मतदान करायचंच.
शंभर टक्के करणार.
हा आपला हक्क आहे.
Thank you.
काका, कुठे चाललाय ही पिशवी घेऊन?
अरे, उद्या मी तर गावाला जाणार आहे.
उद्या मतदान सोडून गावाला चालला?
अरे हो, उद्या मतदान आहे नाही का? आपल्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी मी नक्की मतदान करणार.
मतदानचा राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत.
नवी दिशा, मतदान आहे आपला उद्याचा.
अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यांनी मतदान करायचं विसरू नका.
मतदान करणं आपलं कर्तव्य आहे.
मतदान जनजागृती, उद्या सर्वांनी मतदान करायला विसरू नका.